आता एका शेतकऱ्याला 2 आणि 3 हजार रुपयाची नुकसान भरपाई जर येत असेल तर शेतकऱ्यांनी करावं काय? आत्महत्येशिवाय पर्याय नाही शेतकऱ्याकडं.
बरोबर आहे. शेत म्हणजे मक्का कमीत कमी
शेतकरी पूर्ण हारलेला आहे. आणि आपलं सांगायला देश, भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून आपण सांगतो, पण आजच्या घडीला कृषीप्रधान देश आहे का? भारत देश आहे का? नाही ना, राहिलाच नाही. सरकारने ठेवलाच नाही.
पूर्ण शेतकरी वर्ग पूर्ण डबघायला आला समजा.
पूर्ण शेतकरी डब घ्यायला आला नाही आहे, येऊन चालला. आता डब घ्यायच्या वरची कोणती एखादी घाई असेल ती यायची बाकी राहिली शेतकऱ्यावर. डब घाई तर होऊन गेली, परंतु एखादी कोणती असेल तर ती यायची बाकी राहिलेली आहे.
म्हणजे आतोनात या ठिकाणी शेतकरी माझं नुकसान झाले.
आतोनात नुकसान, आतोनात जिकडून पाहिजे तिकडून शेतकरी पूर्णतः बुडालेला आहे.
नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Peek Pani या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे बुधवार. या ठिकाणी मक्काची हराशी थोड्याच वेळात चालू होणार आहे. बघू शकता तुम्ही, या ठिकाणी काही ढेर आहे, काही कट्ट्यामध्ये मक्का आहे. आज आहे बुधवार 19 नोव्हेंबर व या ठिकाणी 10:45 वाजलेले आहे जवळपास. आणि आजची जी हराशी आहे माऊली इंटरप्राइजेस या दुकानापासून चालू होत आहे. दररोज वेगवेगळ्या ठिकाणाहून हराशी होत असते वेगवेगळ्या गल्लीतून, कारण की प्रत्येक आडत दुकानदार व प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळावा यासाठी प्रत्येक दुकानातून प्रत्येक गल्लीतून दररोज वेगवेगळ्या जागेवरून बीटला सुरुवात होत आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, थोड्याच वेळात या ठिकाणी आता मक्काची हराशी चालू होणार आहे.
1200,
बघू शकता माल कसा आहे तर
1300, 1 रुपया 50, 51, 75, 75, 75, 75, 75, 1375, 1376, 76, 80, 81, 82, 83, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 99, हा 99 1, 99 2, 99 3, हा 1399.
अजून माल याची बीट चालू आहे. बघू शकता माल कसा आहे तर अजून माल याला 1399 बाजार लागलाय. बघू शकता माल कसा आहे तर 1399.
1 रुपया, 1 रुपया, 1501 रुपया, 1501 रुपया, 1501 रुपया, 1501 रुपया, 1501 रुपया, 1 रुपया, 1 रुपया. हाँ जेके माप लगा 1501. हाँ ये बोलो.
अजून माल याला 1500. बघू शकता माल कसा आहे तर
14 1000,
बघू शकता. ठिकाणी बघू शकता मक्का 32 कट्ट्याची बीट आहे.
99, 99, 99, 1399, 1399, 1400, 11, 12, 25, 26, 30, 31, 40, 41, 41, 41, 41, 1441, 41, 41, लिहा पाहुणे 1441.
किती मॉइश्चर असेल हिचं?
किती चेक केलं का?
17 मॉइश्चर होतं आणि 1441 झाली. बघू शकता मक्का कशी येतं.
1100, 1
आज आपण येईल जालना बाजार समितीला. आज आहे बुधवार. आजची जी हराशी आहे माऊली एंटरप्राइजेस या दुकानापासून चालू होत आहे आणि आता सध्या बाजार समितीमध्ये मक्काची आवक वाढलेली आहे. आपण सुरुवातीला हराशी बी बघितली. आपल्यासोबत आहे आडत दुकानदार. या ठिकाणी शेतकरी बांधव पण आहे काही या ठिकाणी मक्का विकलेली आहे, काटा करणं चालू आहे आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की मक्का कमीत कमी काय ऐकली, जास्तीत जास्त काय ऐकली, सविस्तर माहिती, भविष्यात भाव वाढतील का असेच स्थिर राहतील, या संदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेऊया. दादा पहिला आपण संपूर्ण परिचय द्या.
<clears throat> Shri माऊली एंटरप्राइजेस संचालक त्र्यंबकराव शेळके.
बरं बरं. आज रोजी जालना बाजार समितीला मक्काची आवक किती आहे अंदाजे?
मकाची आवक कमी 5000 क्विंटल मकाची आवक असेल आज.
बरोबर आहे, आवक वाढी समजा.
आवक वाढली, पाऊस उघडला ना आता आणि पुन्हा पाऊस दाखवलेला आहे 24 तारखेपासून, त्यामुळे मग शेतकरी वर्गात 24 तारखेच्या अगोदर मका आणून राहिला.
हां हां हां. बरोबर आहे. आणि मक्का आज कमीत कमी काय ऐकली, जास्तीत जास्त काय ऐकली?
हां, कमीत कमी मका 1050 वरमध्ये 1800 सीड क्वालिटी, एक्सपोर्ट क्वालिटी 14 मावचरमध्ये.
हां हां. 1800 रुपये. बरोबर आहे. ह्या भावातलं शेतकऱ्याला पुरत नाही मक्का, काय सांगू इच्छित?
पण 99% शेतकऱ्याकडे कॅप्सूल मक्का आहे नाही, तुरळक एखाद्या शेतकऱ्याकडेच मक्का येते 1800 विकणारी.
हां हां. बरोबर आहे.
बाकी सगळे पावसानं शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे, पण अतिवृष्टी अनुदान आल्यामुळं शेतकरी थोडा समाधानी आहे.
हां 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 हां. नाही पण पंजाब सरकारच्या धर्तीवर आपलं आलं नाही तेवढं समजा.
नाही तेवढं नाही आलं. आता महाराष्ट्र सरकारचं कसं आहे, थोडं कंजूशीपणा लावलेला आहे शेतकऱ्याच्या बाबतीत महाराष्ट्र सरकारने, फडणवीस सरकारने.
हां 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 हां.
शेतकऱ्याच्या आतून नुकसान झालेलं आहे, पण ते आपल्या गव्हर्नमेंटला समजा ना, महाराष्ट्र गव्हर्नमेंटला तर मला वाटतं की शेतकरी वर्गाने ह्या पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये थोडं शेतकऱ्यांना आपलं ह्या विद्यमान सरकारला थोडा हात दाखवून द्या, मग थोडंफार शेतकऱ्यांना ते पंजाबच्या धर्तीवर अतिवृष्टी अनुदान देईल.
बरोबर आहे. हां हां हां. बरोबर बरोबर
कारण मी सुद्धा एक आडत दुकानदार असून मी एक आळामासा शेतकरी आहे.
बरोबर आहे. कारण की शेतकऱ्याला पाऊस पुरा नाही या भावात.
हां, तर आपण तर शेतकऱ्याचीच बाजू घेणार ना, शेतकऱ्याची काय अवस्था झाली हे आपल्याला चांगल्यापर्यंत माहीत आहे.
बरोबर आहे. मक्काचे भाव वाढतील का असेच राहतील?
मक्काचे भाव आता आवक क्वालिटीनुसार मक्काचे भाव वाढतील.
हां हां.
मक्का सीड क्वालिटी, एक्सपोर्ट क्वालिटी असली तर मक्का 2000च्या पुढं जाईल, पण जर डॅमेज मक्का असली पावसानं रेंटच, त्या मक्काचे भाव वाढत नाही.
बरोबर. हां.
ते टोटल ते आपलं बेर फॅक्टरीला मक्का जातात, तिला भविष्य नाही आहे.
बरोबर आहे. काय मेसेज देऊ इच्छिता शेतकरी बांधवांना, काय करायला पाहिजे, थांबलं पाहिजे की मक्का आणली पाहिजे?
आता थांबू नये, चांगली क्वालिटी असली थांबायला पाहिजे, एक्सपोर्ट क्वालिटी असली तर 200 रुपये वाढतील.
हां
बाकी मेज क्वालिटी थांबण्याचा अर्थ नाही, काहून की अजून 2 महिन्यानंतर हिवाळी मक्का चालू होती, पुन्हा जूनमध्ये उन्हाळी मक्का चालू होती, त्यामुळं मक्का थांबण्यात कोणताही अर्थ नाही आहे.
हां हां. बरोबर आहे.
हां
या ठिकाणी मग शेतकरी बांधवांना मक्का आणली पाहिजे समजा.
हां, शेतकऱ्यांनी आता मक्का काढून टाकायला पाहिजे, पाऊस नाही तर, काहून की आता अजून 2 महिन्यानं हिवाळी मक्का चालू होऊन जाते, ती क्वालिटी सुपर असते.
बरोबर आहे. हां हां. काय मेसेज देऊ इच्छित जातात?
तर मी जातो जातो हेच देऊ शकतो की शेतकऱ्यांनी आता पाऊस 23 तारखेच्या अगोदर मक्का का झाकलेला असला तर काढून घ्या, जे पदरात पडतं ते पाडून टाका, बस एवढंच म्हणणं आहे.
हां हां हां. बरोबर. काही शेतकरी बांधव बोलायला.
बोला आपा, तुमची मक्का काय भाव विकली सांगा. नाही.
शेतकऱ्याचं म्हणणं हेच आहे की जे पण मक्का बाकी असेल ती आणून घ्यावी. नंतर उन्हाळी मक्का चालू झाल्याच्या नंतर मक्याला आवक वाढल्यावर भाव राहणार नाही. आता जेवढी आवक कमी आहे तेवढा भाव स्थिर आहे, व्यवस्थित आहे. आता आणायला पुरते.
नाही, पण या भावात पुरती का मका?
आणि जी मक्का आहे
या भावात पुरती का? 1000-1200 मध्ये समजा पुरती का?
हो 1500 2000 पण मक्का पुरत नाही द्यायला. परंतु शेतकरी घरात ठेवून मक्का ती सडू थोडी घालणार आहे.
हा, मग तेच म्हणतो. बरोबर
त्याला नाही काही तर ते त्याचे खर्च तर निघला पाहिजे. आणि सरकार तर खर्च द्यायला तयार नाही, द्यायला इकडून तिकडून खर्च, तर त्या खर्चामध्ये शेतकऱ्याचा भागत नाही आहे. आता एका शेतकऱ्याला 2 आणि 3 हजार रुपयाची नुकसान भरपाई जर येत असेल तर शेतकऱ्यांनी करावं काय? आत्महत्येशिवाय पर्याय नाही शेतकऱ्याकडं.
बरोबर आहे. शेत म्हणजे मक्का कमीत कमी काय विकली पाहिजे?
शेतकरी पूर्ण हारलेला आहे. आणि आपलं सांगायला देश, भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून आपण सांगतो, पण आजच्या घडीला कृषीप्रधान देश आहे का? भारत देश आहे का? नाही ना, राहिलाच नाही, सरकारने ठेवलाच नाही.
पूर्ण शेतकरी वर्ग पूर्ण डबघायला आला समजा.
पूर्ण शेतकरी डब घ्यायला आला नाही आहे, येऊन चालला. आता डब घ्यायच्या वरची कोणती एखादी घाई असेल ती यायची बाकी राहिली शेतकऱ्यावर.
हा हा,
डब घाई तर होऊन गेली, परंतु एखादी कोणती असेल तर ती यायची बाकी राहिलेली आहे.
म्हणजे आतूनात या ठिकाणी शेतकरी बांधव नुकसान झाले.
आतोनात नुकसान, आतोनात जिकडून पाहिजे तिकडून शेतकरी पूर्णतः बुडालेला आहे.
बरं, मक्का काय भाव विकली पाहिजे कमीत कमी तवा?
कमीत कमी 2500 पर्यंत मक्का विकली पाहिजे कमीत कमी.
बरोबर आहे. तेव्हा कारण की खर्च जास्त आहे ना मक्काला.
तेव्हा
किती खर्च आहे एकरी?
एकरी खर्च जर काढला तर 20 ते 25 हजार रुपये एकरी खर्च आहे मक्काला.
बरोबर आहे. आणि
20 ते 25 हजार रुपये त्याच्यात मंजुरी, खर्च, काढणी, सोंगणी, एक काम नाही ना मक्यामध्ये.
बरोबर आहे, बरोबर.
कामं भरपूर आहे मक्यामध्ये.
चालतं.
मक्का सोडली तर साऱ्या पिकामध्ये कामं भरपूर आहे शेतकऱ्याला. कामाशिवाय पर्याय नाही. आणि त्यातल्या त्यात हा मालाला भाव जर राहिला तर शेतकऱ्यांनी करावं काय?
बरोबर आहे. काय सांगू इच्छित शेतकरी बांधवांना, एक शेतकरी म्हणून काय केलं पाहिजे?
मी शेतकरी म्हणून एकच सांगतो की आता प्रगतशील शेतकरी झालेले आहे सर्व, परंतु ते प्रगत दुष्काळ असं जर वातावरण जर असं जर राहिलं तर आपल्या हातात निसर्ग नाही आहे.
हा हा हा,
शेतकऱ्याने किती बी जर प्रगती न करायचा प्रयत्न केला तर निसर्ग साथ देत नाही आहे.
बरोबर.
निसर्गानं जर साथ देत नसला तर सरकार तर हातात आहे ना, सरकारच्या साऱ्या गोष्टी हातात आहे.
हा,
सरकारनं पाठभार करायला पाहिजे ना शेतकऱ्याचा.
बरोबर आहे.
सरकारने काय मदत जाहीर करायला पाहिजे. मदत जाहीर करतं सरकार इकडून तिकडून, तर त्याच्यामध्ये बी हात ओढून घेतं. म्हणजे शेतकरी हा वरून निसर्गाकडून दबलेला आहे आणि सरकारकडून सुद्धा दबलेला आहे. शेतकरी हिताचं सरकार नाहीच आहे आजच्या घडीला तरी, मला वाटतं.
चालतं, खूप छान. चालतं, या व्हिडिओमध्ये थांबूया आपण. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. असेच जालना बाजारभाव जाणून घेण्यासाठी व जालना अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
Thank you.
धन्यवाद.